पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही हा हा जो रिक्षा सिरियस आहे खूप सणच नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होता का बूथ ड्राईव्ह करत होतो तो जो कोण ड्राईव्ह करत होतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बरं मग तो कुठे येतो मग ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मार्किंग नाही गोवता म्हणजे नोटीस द्या की तुमच्या मग बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समोरून बसली आहे तर तिला काय म्हणा तू लक्षे तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर तुम्ही लक्ष घ्या तुम्ही लक्ष का आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा